मिरजेत महापालिका अतिक्रमण विरोधी पथकाचे कारवाई, दुकानदारांनी रस्त्यावर केलेले अतिक्रमण जप्त, अधिकाऱ्याला धक्काबुक्की करणाऱ्यावर लवकरात लवकर गुन्हा दाखल करणार उपायुक्त वैभव साबळे. महापालिका अतिक्रमण विरोधी पथकाने आज मिरज शहरात विविध ठिकाणी कारवाई करून दुकानदारांनी केलेलं अतिक्रमण जप्त केल्याची घटना घडली आहे. मिरज शहर पोलीस ठाण्याजवळील महापालिकेचे हजरत ख्वाजा शमना मीरासाहेब दुकानगाळेमधील परिवार बेकरीने फुटपाथवर केलेले अतिक्रमण आज पथकाने जप्त केले. त्यासोबतच कापडपेठ समोरील फुटपाथ आज मोकळा करून कापड दुकानदारांच्या बाहुल्या जप्त केल्या आहेत. अबावली दर्ग्याजवळ अतिक्रमण करताना अतिक्रमण विरोधी पथकाच्या अधिकाऱ्याला धक्काबुक्की करण्याचा प्रयत्न झाला होता, मात्र याबाबत अद्याप पोलिसात गुन्हा दाखल झालेला नाही आणि याबाबत लवकरच कारवाई गुन्हा दाखल केला जाणार असल्याची माहिती उपायुक्त साबळे यांनी दिली आहे.
मिरज कुपवाड शहर महानगरपालिका आज महानगरपालिकेतर्फे शहर भाग, शास्त्री चौक आणि कापड बाजार या ठिकाणी अतिक्रमणाबद्दलची काही कारवाई आपण सुरू केली आहे. महानगरपालिकेचेच अनेक गाळेधारक आहेत या भागामध्ये, ज्यांनी आपल्या गाळा सोडून त्यांच्या पुढच्या भागामध्ये जागा व्यापलेली होती, त्यांना काही प्रमाणामध्ये कारवाई केलेली आहे. जिथं जिथं पक्की बांधकामं होती त्यांना एक 3 ते 4 दिवसांची मुदत दिलेली आहे. ह्या 3 ते 4 दिवसात त्यांनी स्वतः ती दुरुस्ती नाही केली तर महानगरपालिकेतर्फे बुलडोझरद्वारे ते सगळी अतिक्रमणं काढली जातील आणि यापुढे त्यांना त्याही एक सज्जड त्यांना अशी सूचना दिलेली आहे की जर यापुढे त्यांच्या चौकटीबाहेर म्हणजेच त्यांच्या शटरच्या बाहेर जर कुठलं सामान ठेवलेलं आढळून आलं तर ते सरळ महानगरपालिकेकडे जप्त करून पूर्णपणे महानगरपालिकेच्या ताब्यात घेतलं जाईल. अगदी तिथं गरज असेल तिथं महानगरपालिका आपले प्रचलित जे नियमावली आहे त्याच्यानुसार त्याची विल्हेवाट लाईल, गरजवंतांमध्ये त्या सामानाचं वाटप करून टाकलं जाईल. त्या भागामधली अतिक्रमणं आपण पाहिले असतील पूर्णपणे निष्कासित करण्यात आलेली आहे आणि आत्तापर्यंत एक अडचण होती की ज्यांनी कोणी महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांवर थोडी धक्काबुक्की करायचा प्रयत्न केला होता त्याचा पूर्ण पत्ता आणि नाव समजून येत नव्हतं. मात्र माझ्या मते आता ते समजलेलं आहे, त्याच्यावर मी वैयक्तिक लक्ष देऊन गुन्हा दाखल करायची कारवाई पूर्ण करेन.
Bureau report, SBN Marathi.